रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे खास दसऱ्यानिमित्त असंख्य व्हरायटींसह एकावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंटचा धमाका. आमच्या सर्व मिनी स्टोअर्समध्ये नवीन व्हरायटींसह तोच दर, तीच सेवा, प्रशस्त दालनात बजेटमधील खरेदीचा आनंद. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअर्सला भेट द्या. आमच्या शाखा आहेत तासगाव, जयसिंगपूर, सांगोला, विटा, जत, संख, कवठे महांकाळ, शिरोळ, कडेगाव, इस्लामपूर, सावळज, कोळे, पलूस, आरवडे तसेच कर्नाटकातील रायबाग, शिरूर, तेलसंग येथेही सेवेत.
पाडगाव ग्रामपंचायत हद्दीत क्रेशर मालकाकडून अतिक्रमण, क्रेशर मालकाने बुडवला शासनाचा लाखो रुपयांचा महसूल. मिरज तालुक्यातील पाडगाव ग्रामपंचायत हद्दीतील मंगल स्टोन क्रेशरचे मालक बंडू चौगले यांनी त्यांच्या या क्रशरसाठी गायरान जमिनीचा वापर दळणवळणासाठी केला आहे. याकडे संबंधितांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
हा प्रकार लष्करातील निवृत्त सैनिक मेजर कुमार कांबळे यांनी पुराव्यासह पाडगाव ग्रामपंचायत आणि शासनाच्या महसूल विभागास वेळोवेळी निदर्शनास आणून दिला असता नेहमीप्रमाणे पंचायत समिती आणि महसूल प्रशासन सोयीस्कररित्या या प्रकाराकडे दुर्लक्ष करत असल्याची भावना नागरिकातून व्यक्त केली जात आहे. निवृत्त सैनिक कुमार कांबळे यांनी याबाबत क्रशर मालकावर दंडात्मक कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.
बंडू चौगुलेने आमच्या खण भागामध्ये अतिक्रमण केलेलं आहे. आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्ही त्यांना दोन नोटिसा दिलेल्या आहेत. तिसरीसुद्धा आम्ही नोटीस आजच मिटिंग झाली आहे. तिसरीसुद्धा आम्ही नोटीस आठ दिवसाच्या कालावधीसाठी देणार आहोत. त्यांनी जर समाधानकारक त्यावर काही उत्तर नाही दिलं तर योग्य ती कारवाई त्यांच्यावर आम्ही. Mangal stone crusher, Mangal stone crusher.
Jagdale ग्रामसेवक, ग्रामपंचायत पाडगाव. अ, कळंबी हद्दीतील अ, स्टोन क्रशर मंगल स्टोन क्रशरचे मालक बंडू चौगुले यांनी ग्रामपंचायत पाडगाव हद्दीतील गायरांमध्ये रस्त्याचं अतिक्रमण केलेलं आहे आणि हे जेव्हा आमच्या निदर्शनास आले त्यावेळी आम्ही अ, सरपंच, ग्रामसेवक आणि तलाठी आमच्या तिघांच्या कॉमन सहीने आम्ही त्यांना नोटीस दिली. पहिल्या नोटीस दिल्यानंतर आम्ही त्यांना दुसरी नोटीस दिली. दुसरी ने नोटीस दिल्यानंतर त्यांनी आम्हाला अ, त्याच्यावरती अ, त्यांचं जे अभिप्राय आहे त्या नोटीसवरती तो नोटीस अ, अ, म्हणजे नोटीस दिल्यानंतर त्यांनी अभिप्राय आणि उत्तर दिलं. तसा अहवाल आम्ही गट विकास अधिकारी यांच्याकडे सादर केला. परवा आमची जेव्हा सुनावणी झाली तेव्हा सुनावणीमध्ये आम्हाला गट विकास अधिकाऱ्यांनी तिसरी अंतिम नोटीस देऊन एक आठ दिवसाचा कालावधी टाका आणि जर समजा त्यांनी अतिक्रमण जर काढले नाही तर अ, ग्रामपंचायतीने अतिक्रमण का काढण्यासाठी काढ कारवाई करावी आणि तसा पत्रव्यवहार अ, police station, S P office आणि अ, गट विकास अधिकारी यांच्या पंचायत समिती ऑफिसला तसा पत्रव्यवहार करावा असं आम्हाला सांगण्यात आलं आणि त्या पद्धतीने आम्ही आता कारवाई करणार आहोत.
महानकार्य न्यूजसाठी मिरजून आदी माने.